नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, बघायला मिळतंय की आता चैतन्याला आठवतं की कालिनी महाडिक हे नाव मी कुठेतरी ऐकले. त्यानंतर त्याला आता साक्षीसोबत घालवलेले काही क्षण आठवू लागतात. त्यावेळेस साक्षीने सांगितले होते की या फोटोमध्ये जी बाई आहे तिचं नाव कालिनी महाडिक आहे आणि मी ही बाई दुसरी तिसरी कोणी नसून माझी आई आहे. पण मी खूप लहानच होते तेव्हाच ती मला सोडून गेली. पण ती खूप साधी होती. ती माझ्यावर खूपच जास्त प्रेम करायची आणि तिने मला जो दाग दिला होत आहे ना तो मी अजूनही जपून ठेवलाय. आणि माझे बाबा जितके रागीट आहे ना तेवढीच प्रेमळ आणि शांत स्वभावाची माझी आई आहे. तर साक्षीचं सगळं बोलणं आता चैतन्याला आठवतं आणि तो अर्जुनला सांगतो की ही बाई म्हणजे साक्षीची आई आहे आणि तिनेच मला सांगितलं होतं की तिच्या आईला दागिने घेण्याचाही छंद होता. तर आता अर्जुन म्हणतो की फॅन्टॅस्टिक, आता आपल्याला केसचा सगळा काही पुरावा लागला आहे. आता उरलेला दागिना आपल्याला साक्षीकडून शोधून काढायचा आहे. मग आपण ही केस आरामात सॉल्व्ह करू शकतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.